उभादांडा गावाला फार मोठं भवितव्य पर्यटनाच्या दृष्टीने आहे. आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे तर आपण त्यासाठी कष्ट घेतले पाहिजेत. अनेक पर्यटन संदर्भातील प्रकल्प या ठिकाणी पुढील काळात येऊन उभादांडा हे पर्यटक आकर्षक स्थळ होईल, असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उभादांडा इथं केलं. शिवसेना नूतन उभादांडा शाखेचं उद्घाटन मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
सगळ्यांची इच्छा होती की उभादांड्यामध्ये शिवसेनेची शाखा व्हावी आणि या अनुषंगाने नयन पेडणेकर व आमचे हे आहेत विभाग प्रमुख, त्यांच्या मुळेच ही शाखा ओपन होऊ शकली. आमचे शाखा प्रमुख असतील, सर्वांनी मेहनत घेतलेली आहे. आता दीपकभाईंनी 50 लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायतीमध्ये पर्यटन सुविधा केंद्र मंजूर झालेलं आहे, त्याचा टेंडर पण झालेला आहे आणि त्याचा फायदा संपूर्ण उभादांडे वासियांना होणार आहे.
तो या उभादांडा गावाला फार मोठं भवितव्य हे पर्यटनाच्या दृष्टीने आहे. या ठिकाणी MTDCचा एक मोठा प्रकल्प आम्ही मंजूर केलेला आहे, ज्याच्यामधून रेस्टॉरंट होणार आहे. त्याचं कामसुद्धा आता प्रगतीपथावर आहे. त्याच्याचबरोबर पुस्तकाचं गाव हा पहिलं कवितांचं गाव हे आपण उभादांड्याला दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक दालनाचं उद्घाटन केलं आहे आणि उरलेल्या 4 दालनांची लवकरच उद्घाटनं होतील. पुढच्या काळामध्ये अनेक चांगल्या सुविधा या उभ्या दांड्यामध्ये होत असताना फिशिंग विलेज हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रकल्पसुद्धा हा उभ्या दांड्यामध्ये होणार आहे. टुरिस्ट तुम्हाला माहिती आहे. नुकत्याच काल झालेल्या मीटिंगमध्ये मी त्याच्यासाठी 3.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यामुळे इथल्या महिलांना त्या करत असलेला स्वयंपाक हा परदेशी पर्यटकांना आपल्याकडचं चांगलं जेवण त्यांना देता येईल. त्यांना पूरक जेवण कसं करायचं याचं ट्रेनिंग तुम्हाला देण्यात येईल. त्या ठिकाणी समुद्राच्या किनाऱ्यावर गॅझिबो म्हणजे आपण जशा छत्र्या म्हणतो तशा छत्र्या लावून त्याच्यामध्ये पर्यटक बसतील आणि तुम्ही बघितलं की इथला झुला पूल झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पर्यटकांमध्ये विशेषतः मच्छीमारांचा थेट संबंध हा मासेमारीशी येतो आणि मासेमारी ज्यावेळेला आपल्याला समुद्रामध्ये कमी मिळते त्यावेळेला आपण मत्स्यशेती करत असतो. म्हणून मत्स्यशेतीला प्रोत्साहन देण्यासाठी मल्टीस्पीशीज हॅचरी हा प्रकल्पसुद्धा उभ्या दांड्याला सागर तीर्थावर मंजूर केलेला आहे. लवकरच हे सगळे ज्यावेळेला प्रकल्प सुरू होतील त्यावेळेला उभादांडा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन आकर्षण स्थळ होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला सर्व युवकांना होईल. मोठ्या प्रमाणात इथं गाड्या लागतील, मोठ्या प्रमाणामध्ये होड्यातून पर्यटकांना नेता येईल आणि हे करत असताना तुम्हाला ज्या ज्या सुविधा लागतात त्या तुम्ही मागू शकता. ज्यांची समुद्राच्या किनाऱ्यावर घरं आहेत त्यांना 5-5 खोल्या या आपण त्याच्यासाठी 10 लाख रुपये देतो आणि बँकेकडून त्यांना 25 लाख रुपये मिळू शकतात. याच्या व्यतिरिक्त पर्यटन खात्याने नुकतीच जाहीर केलेली योजना आहे त्याच्यामधून सुद्धा त्यांना पैसे मिळू शकतात. शेवटी आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे तर आपण त्याच्यासाठी कष्ट घेतले पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आउटबोर्ड इंजिनची ज्यांची मागणी होती त्या सर्वांना आउटबोर्ड इंजिन दिलेले आहे. इन्सुलेटेड व्हॅनची ज्यांची मागणी होती त्यांना इन्सुलेटेड व्हॅन दिलेले आहे. याच्यापेक्षा सुद्धा अधिक काही करायचं असेल आपण मला अवश्य सांगा.
फक्त काय असतं की मूल रडल्याशिवाय आईसुद्धा दूध देत नसते, त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या मागण्या सांगायला लागतात. मी आता आठवड्यातले 4 दिवस ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला मी सांगू इच्छितो की एक दिवस त्याच्यातला वेंगुर्ल्यासाठी असेल, पण सर्वजण जनतेची कामं करा, खूप मोठे व्हा. आणि बाळासाहेब ठाकरेंचा जे शब्द होता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, की जरी हिंदू हृदय सम्राट आपण म्हणत असलो तरी ते सगळ्या समाजाचे होते. हिंदुस्थान हा आपला देश आहे आणि हिंदुस्थानमध्ये राहणारा आणि आपल्या देशावर प्रेम करणारा प्रत्येक मनुष्य हिंदू आहे, असे बाळासाहेबांची धारणा होती आणि म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणत होते. संपूर्ण हिंदुस्थानमधले ते अनामिक असे सम्राट होते आणि म्हणून आपण त्यांनी सांगितलेलं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मंत्र घेऊन सगळ्यांनी पुढे जायचं आहे आणि तुम्ही ते कराल अशी अपेक्षा करतो. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.